नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार, आम्ही तुमच्या संपर्कात आहोत GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास व्हिडिओला विराम देणे शक्य आहे. तुम्ही कॉर्पोरेशनच्या प्रत्येक निर्देशकाचा तपशीलवार अभ्यास करू शकता. आता आम्ही कंपनीच्या वर्तमान कामगिरी निर्देशकांचे विश्लेषण करू. Newegg Commerce Inc, ticker NEGG. 30 जुलै 2025 पर्यंत वर्तमान माहिती वापरून पुनरावलोकन तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Newegg Commerce Inc उपवर्गातील आहे. डिलिव्हरी 38 कंपन्या मूल्यांकनात सहभागी होत आहेत. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरवरील निर्णय पाहू. कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. उणे 10 पैकी 4.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे 2.5 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्णपणे शेअर बाजाराच्या चौकटीत आम्ही पाहू शकतो की संपूर्ण US stock मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.7 गुण आहे. वजा रेटिंगच्या विरुद्ध कंपनीसाठी 4.5 गुण. Newegg Commerce Inc. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालींची तुलना करून Newegg Commerce Inc आणि उपश्रेणी शेअर्स, आम्ही पाहतो की 12 महिन्यांपेक्षा जास्त शेअर्स Newegg Commerce Inc 230.4% गतिशीलता दर्शविली. 49.7% उपवर्गासाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल Newegg Commerce Inc $1.09 अब्ज इतकी आहे आणि उपश्रेणीचे भांडवलीकरण 784 अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $0 अब्ज आहे. $247 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. बाजार आणि शिल्लक भांडवलीकरणाच्या संभागांची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Newegg Commerce Inc stock market कॅपिटलायझेशनचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 0.139% आहे. पुस्तक मूल्य 0% आहे. बाजारातील संस्थेच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब -1 पॉइंट. कंपनीचे कोणतेही कर्ज दायित्व नाही. कंपनीचे कर्ज रेटिंग खूप चांगले 2 गुण. कंपनीच्या शेअरची किंमत ते नफा गुणोत्तर 0 आहे. उपवर्गासाठी सरासरी 19.5 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण.
गेल्या 12 महिन्यांचा नफा $0 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित नफा अज्ञात आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. कंपनीचे मूल्य आणि महसूल यांचे गुणोत्तर 0 आहे. उपवर्गासाठी सरासरी 1.7 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विनिमय किंमत ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $0 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील आकडेवारीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री आकड्यांचे मूल्यमापन खराब -1 पॉइंट. उपश्रेणीमध्ये सरासरी 8.6% सह सीमांतता 0% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 0.076% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 83% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम $0,000 आहे. उपश्रेणीसाठी ते $782,000 आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम $0,000 आहे. उपवर्गातील सरासरी 0.1000 आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीची प्रति कर्मचारी विक्री 000 आहे. उपश्रेणीमध्ये $468,000. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत प्रति कर्मचारी रेटिंग विक्री पास करण्यायोग्य 0 गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण 1.8% आहे. उपवर्गासाठी सरासरी 2%. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 74% पातळी दाखवते. Newegg Commerce Inc. उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे 55% आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत अंदाजे 0.2 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $60.01 आहे.
चला प्रत्येकासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे सारणी पाहू. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. मूल्यांकन परिणामांवर आधारित Newegg Commerce Inc. स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर $56.19 वर ओपन सेल ऑर्डर. ऑर्डर उघडली आहे कारण कंपनीकडे तुलनेने कमी रेटिंग आणि किंमत गतिशीलता आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन निकषांवर आधारित केले गेले. अकिमचा निर्देशांक. नफा घ्या 0.47 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 111.91 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 29 ऑगस्ट 2025 रोजी सत्राच्या शेवटी ऑर्डर स्वयंचलितपणे निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर GRL मुख्य खरेदी ऑर्डर होईल. या चॅनेलवर मुख्य ऑर्डरचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मुख्य किंवा संतुलित एक विरुद्ध ऑर्डर अंतिम किंमतीला बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. GURU.Markets.